मध्ये जनतेला आता हे समजतं की किती म्हणजे त्यांच्यावर दबाव. आता सुद्धा काही मतदारांना जर आमच्यामध्ये समोरून लोक जॉईन होतात आमच्या प्रचाराला वगैरे आणि समोरून सांगतात की आम्हाला बदल हवा आहे, कारण गेले 15 वर्षात कोणतेही काम केलेलं नाही, एक शौचालय बांधू शकत नाही 15 वर्षात नगरसेविका. आणि त्या खोटे म्हणजे जैविक शौचालय बांधलंय असं अहवालात दाखवून त्याच्यावरती 16 ते 17 लाख रुपये त्यांनी उचललेले आहेत. कुठे कुठेही आम्ही म्हणजे आम्ही या वार्डमध्ये चारकोपमध्ये जवळजवळ 94 पासून जातो. मध्ये जनतेला आता हे समजतं की किती म्हणजे त्यांच्यावर दबाव. आता सुद्धा काही मतदारांना जर आमच्यामध्ये समोरून लोक जॉईन होतात आमच्या प्रचाराला वगैरे आणि समोरून सांगतात की आम्हाला बदल हवा आहे, कारण गेले 15 वर्षात कोणतेही काम केलेलं नाही, एक शौचालय बांधू शकत नाही 15 वर्षात नगरसेविका. आणि त्या खोटे म्हणजे जैविक शौचालय बांधलंय असं अहवालात दाखवून त्याच्यावरती 16 ते 17 लाख रुपये त्यांनी उचललेले आहेत. कुठे कुठेही आम्ही म्हणजे आम्ही या वार्डमध्ये चारकोपमध्ये जवळजवळ 94 पासून जातो. चांगला प्रतिसाद आहे आणि खूप शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कार्यकर्ते आणि मतदार आणि चारकोपच्या मतदारांनी स्वतः ठरवलेलं आहे की आम्हाला इथे बदल हवा आहे आणि बदल घडवायचा आहे. आम्ही खूप याच्या दादागिरीला वगैरे, रिडेव्हलपची दादागिरी जी चालू आहे ती त्यांना मोडून काढायची आहे. प्रभाग क्रमांक 18 मध्ये झालेला आहे. ज्या नागरिकां कंपनी जी संस्था आहे त्या संस्थेने एक अहवाल बनवले, पुस्तिका बनवले, प्रभाग क्रमांक 18च्या नगरसेविकाचा लेखाजोखा. आणि त्या लेखाजोखामध्ये असं निदर्शन RTI टाकून संपूर्ण माहिती काढलेली आहे. त्याच्यामध्ये 60 लाख रुपये टॅबचे उचललेले आहेत. ते टॅब किती लोकांच्यापर्यंत पोहोचले त्याची संपूर्ण माहिती त्या RTI मध्ये टाकली की ह्याचे उत्तर फक्त नगरसेविका देऊ शकते. ब्रँचेसवरती लाखो रुपये उचललेले आहेत. ते ब्रँचेस जुन्या ब्रँचेसवरती पाट्या लावून तेच ब्रँचेस आणि त्याच्यानंतर फक्त फंड उचललेले लाखो रुपये, करोडो रुपये आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर स्लम संस्थेमध्ये जेणेकरून साईधाम झोपडपट्टी, आंबेडकर नगर आणि प्रगती नगर या ठिकाणी 1 करोड 85 लाख रुपये उचललेले आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही. 4 शौचालय स्लम मध्ये आहेत आणि 4 आंबेडकर नगरमध्ये आहेत. चारकोपमध्ये 15 वर्षात एकही शौचालय नाही, एक अभ्यासिका नाही. जे अँब्युलन्स मध्ये चालू केली होती ते अँब्युलन्स मध्ये ड्रायव्हर नाहीये असं लोकांना सांगण्यात यायचं, तुम्ही ड्रायव्हर आणा घेऊन जा. ज्या आमच्या पक्षाने ज्या मी स्वतः अँब्युलन्स टाकल्यानंतर मग तुम्ही परत कार्यरत अँब्युलन्स केले. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. रिडेव्हलप मध्ये 2-3 बिल्डिंगच्या ठिकाणी ते मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. अरिहंत प्रभू बिल्डिंग मध्ये ज्या ठिकाणी ज्या मेंबरनी ज्या संस्थेने यांची अग्रीमेंट झाली त्यावेळी सांगितलं होतं की इथे कोणतेही कमर्शियल बनवायचं नाही. मॅकडॉनल्ड सारख्या, नंतर KFC सारख्या, बँकेसारख्या अशा मोठ्या मोठ्या कमर्शियल करून 10,000 स्क्वेअर फूट मध्ये जर स्विमिंग पूल होतं, पण स्विमिंग पूल न बनवता तिथे स्वतःचं 10,000 स्क्वेअर फूटमध्ये ऑफिस बनवलेलं आहे. त्या संस्थेची अजूनही केस चालू आहे आणि त्याच्यामध्ये पैसे दाबून ते पुढे पुढे ढकलल्याने संस्थेला न्याय मिळत नाही. तिथले लोक आत्महत्या करण्याची परिस्थिती आहे. सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांनी तिथे नोटीस बजावलेली आहे. हे चारकोपच्या नागरिकांना आम्हाला दाखवायचं आहे. आम्हाला कुठेही बिल्डर बनायचं नाही, फक्त लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि मराठी माणूस इथून मुंबईतून हद्दीपार नाही झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही त्यांना म्हणजे शह देतोय आणि आम्हाला आमच्या लोकांनी जर आम्हाला न्याय दिला ना तर त्यांना आम्ही न्याय नक्की देऊ.
बघा, तसं बघायला गेलं तर फारशी डेव्हलपमेंट विभागात दिसत नाहीये. डेव्हलपमेंट आपण कधी बोलतो, एखादी सुसज्ज सामान्य जनतेला जी शाळा असते मुलांना, की जी मुलं आपल्या आता खाजगी शाळेमध्ये फी भरू शकत नाही, अशी जर एखादी इमारत उभी केली असती तर आपण समजू शकतो डेव्हलपमेंट झालेली आहे. आज या ठिकाणी खाजगी हॉस्पिटल आहेत, सामान्य जनतेला त्याचा खर्च परवडत नाहीये. समजा महानगरपालिकेच्या माध्यमातून एखादं सुसज्ज हॉस्पिटल या 15 वर्षात उभं राहिलं असतं तर नागरिकांना त्याचा लाभ चांगला मिळाला असता, सामान्य जनतेला त्याचा फायदा झाला असता. असं काही झालं नाहीये. त्याच्यानंतर हा म्हाडाचा एरिया असल्यामुळे अनेक मैदानं मोकळी पडलेली आहेत, पण मुलांच्यासाठी एक देखील चांगलं मैदान असं बनवलेलं कुठेच दिसत नाहीये. जसं क्रीडा मैदान म्हणजे समजा क्रिकेटचं असेल, व्हॉलीबॉलचं असेल, अनेक गोष्टी मुलांच्यासाठी खेळण्यासाठी, एखादं स्कॅटिंग मुलांच्यासाठी असेल. म्हणजे या विभागामध्ये अनेक मुलं चांगले टॅलेंट आहेत, पण त्याच्यासाठी सुविधा इथे नाही आहेत, त्या झालेल्या दिसत नाही आहेत. त्याप्रमाणे अनेक गोष्टी कळलं का, या ठिकाणी समजा सामान्य घरातली मुलं आहेत, कारण इथे सामान्य लोकच राहतात, त्यांच्यासाठी एखाद्या लायब्ररी किंवा अभ्यासिका आपण बोलतो, तशी एखादी अभ्यासिका जर उभा केली असती तर त्या मुलांना देखील त्याचा लाभ मिळाला असता आणि संधी चांगली मिळाली असती, अभ्यास करण्यासाठी मिळाली असती, शांततेमध्ये त्या लोकांनी अभ्यास केला असता, एखाद्या चांगल्या एक्झाम देऊ शकले असते. आज आम्ही ज्यावेळेला घरोघरी जातो तर पाहतो तर खरोखरच काही मुलांचं शिक्षण घेण्यासाठी चांगले उत्सुक असतात किंवा हुशार असतात, टॅलेंट असतात, परंतु ही सुविधा नसल्यामुळे घरात या गोष्टीला अडचण होते. तर या गोष्टी या विभागात झालेल्या नाहीत अद्याप.
या वॉर्डसाठी पहिलं तर नागरिकांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्यासाठीच नगरसेविका निवडली जाते. आणि इकडे या वॉर्डमध्ये अशी नागरिकांची सेवा आजपर्यंत झाली नाहीये, त्याच्यामुळे त्यांचे पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, जे ड्रेनेज वगैरेचे प्रॉब्लेम आहेत, मुलांच्या शाळेत, ग्राउंड ह्याचे जे प्रॉब्लेम आहेत ह्याचे ते सर्व मी सॉल्व्ह करेन. आणि आपल्या एरियामध्ये अभ्यासिका नाही आहे, म्हणजे लोकांना इथून बाहेर जावं लागतं, दुसऱ्या वॉर्डमध्ये जावं लागतं आणि तिथे जाऊन स्टडीज करावे लागतात. म्हणजे मी स्वतः सुद्धा पर्सनली बाहेरच्या वॉर्डमध्ये जाऊन अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळे स्टडी, शौचालय, सार्वजनिक शौचालय ह्या सर्व गोष्टींची मी.
मराठी आणि गुजराती माझ्यासाठी समानच आहेत, कारण मी त्यांच्यात वाढली आहे, लहानाची मोठी झाली आहे. त्याच्यामुळे माझ्यासाठी उत्तर भारतीय, मराठी किंवा कोणतेही साऊथ इंडियन असं काही माझा भेदभाव नाही आहे, कारण माझे फ्रेंड सर्कल पण त्याच्यातच आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व लहानाचे मोठे झालो तर आम्ही मराठी आहे, महाराष्ट्राचे आहोत आणि एकत्र राहणार आणि राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचे मोठे फॅन आहोत आणि नक्की आम्ही त्यांची सर्व एकत्र मिळून महाराष्ट्र वाचवू.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।